नमस्कार, मी अमित लक्ष्मणराव चव्हाण या सातारा जिल्हा परिषदेसाठी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे पिंपोडे बुद्रुक या जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी म्हणून <clears throat> लढवत आहे. आणि या ठिकाणी आमचा हा भाग हा उत्तर कोरेगाव म्हणजे कोरेगावचा जो उत्तर भाग आहे, जो पाण्यापासून वंचित आहे, जो दुष्काळी भाग आहे, अशा भागातला आहे. आणि आम्ही तो विकासाचा मुद्दा घेऊन आज या ठिकाणी पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये फिरत आहोत, नागरिकांपर्यंत पोहोचत आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला ह्या जिल्हा परिषद गटामध्ये मिळतोय. निश्चितच आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषद गटामधून आम्हाला जनता आशीर्वाद देईल.
साहेब, सह्याद्री बँकेच्या माध्यमातून आपला विश्वास दाखवला, आता जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा भाग तुमच्या बरोबर राहील का?
नक्कीच, मी जसं उल्लेख केला की या भागामध्ये हा दुष्काळ सदृश्य स्थिती असलेला भाग आहे आणि पूर्वी इथली जी लोकं आहेत ती जिरायतीशिवाय मुंबईला जाऊन हातगाडी माथाडी कामगार म्हणून काम करायचे आणि त्यांच्या श्रमातून ज्या काही संस्था उभ्या राहिल्यापैकी एक सह्याद्री बँक, आणि ती सह्याद्री बँक अडचणीत आलेली असताना, अगदी टाळे लावून बंद होण्याच्या स्थितीत असताना आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न केला की आपण ही संस्था वाचवूयात आणि आम्हाला त्याच्यामध्ये यश आलं. सर्व सभासदांनी, इथल्या स्थानिकांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्याच्यामधून गोष्टी घडतायत हा एक किंवा चांगल्या सकारात्मक त्याला बाजून जात आहेत हा एक आत्मविश्वास लोकांमध्ये निर्माण झाला. आणि म्हणून नक्कीच येणाऱ्या जिल्हा परिषद काळामध्ये सुद्धा इथल्या स्थानिक समस्यांचं निराकरण करण्यासाठी इथं आपल्याला एकत्र येऊन हात बळकट केले पाहिजेत ही लोकांची भावना आहे आणि म्हणून नक्कीच आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतोय.
काय समस्या वाटल्या? पवार साहेबांचं गाव शेजारी आहे तुमच्या मतदारसंघात आहे.
आमच्या ह्या मतदारसंघातली सगळ्यात जर महत्त्वाची कुठली समस्या असेल तर सिंचनासाठी पाण्याची व्यवस्था आणि असलेली आमची एक अपुरी योजना जी आहे वसना उपसा योजना, ती <clears throat> म्हणजे सदोष आहे, ती निर्दोष करणे आणि राहिलेल्या सर्व भागाचा गावांचा त्यात समावेश करून पाण्याचं वितरण योग्य पद्धतीनं करून उपसा व्यवस्थित करून शिवारातल्या प्रत्येक <clears throat> घटकापर्यंत पाणी नेणे हे आमचं सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अडचण आहे. दुसरं, आजूबाजूच्या भागामध्ये <clears throat> स्थिती आर्थिकरणाची काही ना काही समीकरणं उदयास आली आहेत, परंतु या भागामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वीपासून असं कुठलंही ठोस काम किंवा ठोस प्रकल्प किंवा ठोस एखादी यंत्रणा झालेली नाही की ज्याच्यातून नवीन अर्थ चालचलन इथं निर्माण होईल. आणि म्हणून आम्हाला हे धोरण आम्हाला येणाऱ्या काळामध्ये निश्चित करायचं आहे. ह्या भागाचा एक आर्थिक सामाजिक विकास साधायचा आहे आणि हे विषय घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे जातोय. त्याचशिवाय जिथली इथली स्थानिकची आमची कामं आहेत की रस्ता असेल, पाणी असेल, शाळा असेल, यांचे काही अनुत्तरित प्रश्न आहेत, या सगळ्यांचा आता हा भाग सामना करतोय आणि आम्ही नक्कीच आशावादी आहोत की आम्हाला जेव्हा जनतेच्या आशीर्वादातून पाठिंबा मिळेल आणि शक्ती मिळेल, आम्ही यातून मार्ग काढून विकासाच्या नवीन मार्गावर हा भाग नक्कीच जाईल.